महाराष्ट्रात जमीन मोजणीची प्रक्रिया भूमी अभिलेख विभागामार्फत केली जाते. हल्ली ही प्रक्रिया ई मोजणी प्रणाली वापरून ऑनलाईन पद्धतीनेही करता येते, ज्यामुळे वेळ वाचतो आणि पारदर्शकता येते. जमीन मोजणीची प्रक्रिया महाराष्ट्रासाठी. जमीन मोजणीसाठी साधारणपणे खालील टप्पे असतात. एक. अर्ज सादर करणे. जमीन मोजणीसाठी तुम्हाला विहित नमुन्यातील अर्ज भरावा लागतो. हा अर्ज तुम्ही भूमी अभिलेख कार्यालयातून मिळवू शकता किंवा ई मोजणी पोर्टलवरून एमोजणी dot Mahabhumi dot gov dot I एनची link online भरू शकता. या अर्जासोबत तुम्हाला कोर्ट फी स्टॅम्प साधारणपणे पाच रुपये लावून तो सादर करावा लागतो. दोन. आवश्यक कागदपत्रे जमा करणे. मोजणीसाठी काही महत्त्वाची कागदपत्रे लागतात. ती खालीलप्रमाणे: सातछेद बारा उतारा किंवा अधिकार अभिलेख आठ अचा उतारा, मोजणी फी भरल्याची पावती, चलन, जमिनीचा अंदाजे नकाशा किंवा प्लॉटचा नकाशा, जमिनीच्या चतुस्सीमा, चारही बाजूंनी असलेल्या शेजाऱ्यांची नावे आणि पत्ते, जमीन एकत्रीकरण गटवारी झाले असल्यास गटवारीचा उतारा, ओळखपत्र आणि पत्त्याचा पुरावा, न्यायालयाचा आदेश जर मोजणी न्यायालयीन प्रकरणात आवश्यक असेल. तीन. अर्ज नोंदणी आणि शुल्क भरणे. अर्ज मिळाल्यानंतर भूमी अभिलेख कार्यालयात त्याची मोजणी रजिस्टरवर नोंद केली जाते आणि त्याला एक क्रमांक दिला जातो. जमिनीच्या क्षेत्रफळानुसार मोजणीसाठी शुल्क आकारले जाते. हे शुल्क तुम्हाला भरावे लागते आणि त्याची पावती घेणे महत्त्वाचे आहे. उदा. दोन हेक्टरसाठी साधारणपणे दोन हजार रुपये आणि पुढील प्रत्येक हेक्टरसाठी पाचशे रुपये. तातडीच्या मोजणीसाठी शुल्क जास्त असते. चार. मोजणीची तारीख आणि नोटीस. अर्ज मंजूर झाल्यानंतर मोजणीसाठी एक सर्वेअर, भूकरमापक नेमला जातो. हा सर्वेअर अर्जदार आणि त्याच्या जमिनीच्या चारही बाजूंनी असलेल्या शेजाऱ्यांना मोजणीच्या किमान पंधरा दिवस आधी नोटीस पाठवून मोजणीची तारीख कळवतो. पाच. जमीन मोजणी. ठरलेल्या तारखेला सर्वेअर अर्जदार आणि शेजारी यांच्या उपस्थितीत जमिनीची मोजणी करतो. आजकाल आधुनिक उपकरणे जसे की प्लेन टेबल पद्धत, theodolite theodolite total station total station आणि जीपीएस जीपीएस तंत्रज्ञान वापरून मोजणी केली जाते. मोजणी करताना जुने नकाशे, रेकॉर्ड्स आणि जमिनीच्या हद्दीचे खुणा विचारात घेतल्या जातात. मोजणी झाल्यानंतर सीमा निश्चित केल्या जातात आणि आवश्यक असल्यास खांब किंवा खुणा लावल्या जातात. सहा. मोजणी अहवाल. मोजणी पूर्ण झाल्यावर सर्वेअर एक मोजणी अहवाल, सर्वे रिपोर्ट तयार करतो. या अहवालात जमिनीचे अचूक क्षेत्रफळ, हद्दी आणि इतर संबंधित माहिती नमूद केलेली असते. हा अहवाल क पत्रक देऊन निकाली काढला जातो. मोजणीचे प्रकार आणि कालावधी. साधी मोजणी साधारणपणे एकशे ऐंशी दिवसांमध्ये पूर्ण होते. तातडीची मोजणी साधारणपणे ऐंशी दिवसांमध्ये पूर्ण होते. अतितातडीची मोजणी साधारणपणे साठ दिवसांमध्ये पूर्ण होते. महत्त्वाच्या सूचना. शासकीय जमीन मोजणी करतेवेळी शक्य असल्यास चित्रफित, व्हिडिओ शूटिंग काढून ठेवावी, जेणेकरून भविष्यात काही वाद निर्माण झाल्यास तो पुरावा म्हणून उपयोगी ठरू शकतो. जमीन मोजणी झाल्यावर आपल्या हद्दीत कुंपण घालून घ्यावे. जमीन किंवा प्लॉट खरेदी करताना शासकीय मोजणी करूनच विकत घेणे फायदेशीर ठरते, ज्यामुळे भविष्यातील वाद टाळता येतात. तुम्हाला जमीन मोजणीबद्दल आणखी काही विशिष्ट माहिती हवी आहे का? गणित जाणून घ्यायचे आहे का?